आज मला खूप आनंद जाता की नंदनवन स्पायस फार्मांची एक जी उणीव आशिल्ली ही एका बंद बँकेट हॉलाची हो कारण म्हाका याद जाता जे कोविडची हे चालू आशिल्ली कोविड महामारी जे आली सगळे जण क्वारंटाईन जातले आणि सेफ डिस्टन्स एकमेकाकडे दोघतले त्यांना कडेन एक कंपनी आयली हा लागली एम आर एफ आणि ताणी हंगा आमच्या नंदनवना जवळ जवळ वीस uh, सुमार uh, ट्रेनिंग सेशनं घेतली आणि त्यांना त्यांनी एक uh, आमच्या मुखार हे uh, दौरले मागणी दवरली की तुमचं जर बंद जर हॉल असत आम्ही ऑन रेग्युलर बेसिस तुमच्याकडे uh, आमचे वर्कशॉप्स आणि ट्रेनिंग सेशन ऑर्गनईज करू शकता असे सो तेन्नाच्यान ते इन्स्पिरेशन घेऊन हांवेन आम्ही हांगा ती तयारी सुरू केली आणि आज व ए हॉल जवळ जवळ एकशे वीस कॅपेसिटीचो आज आम्ही आज द, ओपन केलं आमचे स्पायस फार्मचे एक पायोनियर अनिल पिळकर आणि मिथिल बाब यांच्या हस्ते आता त्याचे उद्घाटन झाले आणि आता हो हॉल लोकां आता ओपन झाला हे म्हाका खूप आनंद झाला किती नाव दिलं हा हॉलाक असे वेगळे नाव ना नंदनवन बँकेट हॉल असं म्हणजे आज खूप आनंद जाता की नंदनवन स्पाइस फार्म एक भर तरच न्ही जर जागतिक पातळीचेर स्पायस फार्माच्या क्षेत्रात नाव ताणी कमयला आणि तातून एक आज आणि एक भर म्हणजे एक बँक्वेट सेलेब्रेशन हॉल आज तांणी उपलब्ध करून दिला त्या खातीर तांचे जे उद्योजक आसा गावकर आसा त्यांच्या फॅमिली सगळ्यांचे हांव शुभेच्छा तांकां शुभेच्छा दिता दिसतात सगळ्या अंत्रुज महालातले त्याचबरोबर आजूबाजूच्या खातीर एक उत्कृष्ट असो हॉल आज उपलब्ध झाला त्या खातीर सगळ्या जे आज वेगवेगळ्या क्षेत्रांत आज आम्ही पळयलां की बड्डे पार्टी आसत किंवा प्रत्येक जाण एक प्रयत्न असतात की लहान लहान जे सण असा ते फॅमिली आसत किंवा फ्रेंड्स एंड सर्कला भितर सेलेब्रेट जाऊचे आणि अशाच खातीर एक हॉल त्यांच्या खातीर उपयुक्त थरतलो अशी आस्त बाळगून सगळ्या लोकांकूय विनंती करता की चडांत चड फायदो ह्या अशा आस्थापनचा घेवचो आणि उद्योजक आसा तांकांय हांव चडांत चड परबी दिता धन्यवाद